हजार तरी ते पाहिजे का नाही पाहिजे?
आता इथं जमलेले सगळे लोक म्हणजे 90% शाळा आहेत.
शाळा
ग्रामपंचायत रिलेटिव्ह लोकच म्हणतात आम्ही येत नाही, आम्हाला नाही.
हा.
आणि ते ऑलरेडी ऑपरेटर म्हणून काम करतात, ते यायला तयार नाही. किती
कसं झालं माहिती आहे का साहेब, ग्रामपंचायतला जी परिस्थिती बघितली, ज्या ग्रामपंचायतमध्ये ऑपरेटर म्हणून जे माणसं घेतलेले आहेत त्या ठिकाणी घेत असताना जेव्हा निघालं त्या दुसऱ्या मिनिटात डेप्युटी सरपंच, सरपंच ये बाबा आत. त्याला बाहेरच काढलं नाही.
बरोबर.
मग तो तुमच्या द्यायची गरजच काय पडते, तो निघणारच नाहीये, त्याला इकडून नाही तर तिकडून पगार द्यायचाच आहे. मग हे त्या ठिकाणी बघितलं जाते. त्या दुसरी गोष्ट काय झाली की ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत त्या प्रायव्हेट कंपन्यामध्ये जर बघितलं तर जे मंडळी काम करतात त्यांना परमनंट केलेलं आहे. 6 महिन्यानंतर ते परमनंट पण झाले आहेत, त्यांनी तो विषय सोडलेला आहे. मी तुम्हाला काय म्हणतो, ह्याच सगळ्या गोष्टीमुळं बरं मला काय म्हणायचं, आता जे आलेले मंडळी आहेत त्या प्रत्येकाने, ताई तुमचं गाव कुठलं? हा, तुमच्या ओळखीचे प्रशिक्षणार्थी किती आहेत?
ओळखीचे 8-10 जण आहेत सर. लातूरमध्येच राहते मी इथं.
हा बरं, किती जण आहेत तुमच्या ओळखीचे किती? हं?
10 जण आहेत, पण एक जण मुंबईला सुद्धा आली नाही. तर त्यांना रात्री मेसेज पाठवला आता तुम्ही येणार आहेत म्हणून. सकाळी सगळ्यांना फोन लावले. मी शाळेवर जॉईन झाले, पण पगार ना पाणी शाळेवर फुकट म्हणाले. बाबा इथं आले
फुकट भेटलेली किंमत कळत नाही काय जणाला. त्या जागी डोनेशन देऊ लागले सगळं तवा झाले.
फोन करून सांगून सुद्धा बाबा त्यांनी यायला तयार नाही. म्हणजे त्याने लढतील, आपल्याला कशा सोडणार आहे का? एक विश्वास एवढा झालाय.
फुकट भेटते बाबा. फुकट.
फुकट. आम्हाला सोडणार
नाही, आपल्याला आता एक काम करा, ठीक आहे, आता जे मागे झाले पाहू नका, पुढे आहे जामीन तुका या म्हणीप्रमाणे तुम्ही आता काय करा, फक्त 4 माणसं तयार करा हक्काचे, त्याच्यावर बसा, त्याला हळद कुंकू लावा, त्याच्यावरती दोन थोडं बेल व्हा,
दररोज फोन आहे, कधी जॉईन व्हायचं शाळेवर, कधी जायचं?
त्याला एखादं गुलाबाचं फुल द्या आणि त्याला सांगा की बाबा तुम्ही आमच्या आंदोलन सहकार्य करणार का, असं जेव्हा वाटेल तेव्हा त्याला आपण सभासद करून घेऊ. काय करून घेऊ? आता लातूरमध्ये मला यायचं, लातूरमध्ये मला माझे सभासद असले पाहिजेत, तर आपण सभासद करून घेऊ. त्या प्रत्येक सभासदाचं नाव, नंबर, फोन नंबर, रक्तगट पासून सगळी माहिती असेल. जेव्हा आपल्याला पुढली दिशा ठरेल त्यांनी 100% येतो म्हणले तरच त्यांचं नाव घ्यायचं, अन्यथा जे लोक आहेत त्या बाकी लोकांना जे आहेत त्यांना घेऊन आणि जे नाहीत त्यांना सोडून आंदोलन काय करायचं आपल्याला, जे आहेत त्यांना सोबत घेऊन आणि जे नाहीत त्यांना सोडून आपल्याला आंदोलन करायचं. हॅलो, हा. एक उद्या संध्याकाळी येतोय मुक्कामला, एक 2 मिनिट दादा फक्त. तर मला आपल्याला विनंती काय करायची आहे की तुमची मानसिकता पहिला आपल्याला काम करायचे आहे का? सर्वांना काम करायचं आहे नक्की का?
नक्की. इथं जमलेल्या सगळ्याला काम करायचे म्हणून तर आले बाबा, काय तर भलं होईल म्हणून.
नाही जरी काही बाकीचा विषय नाही, फक्त तुम्ही सर्वांनी मला या येणाऱ्या काळामध्ये 25 तारखेच्या आत, किती तारखेच्या? 25 तारखेच्या आत प्रत्येकाने जबाबदारीपूर्वक, माझा नंबर सगळ्यांच्याकडे आहे का? सगळ्यांच्याकडे आहे?
घ्या बाबा.
घ्या नंबर परत एकदा घ्या. आणि प्रत्येकाने मला नाव व्हॉट्सअपवरती मला पाठवा तुमचं. 9011341780.
90 11.
90 11.
34 87 80.
नाही, 90 11 34. चालेल हा. 90 11.
17 80.
9011341780 हा एक नंबर आहे. याच्यावरती व्हॉट्सअप करून तुमचं नाव, पहिला गाव लिहा, नंतर नाव लिहा आणि मग मला मेसेज करा, मी नंबर सेव्ह करून घेईन. आणि युट्यूबला जर गेले तर तुकाराम बाबा महाराज टाकलं तर युट्यूबला येते. इंस्टाग्रामला गेला तर तुम्ही त्यावरती तुम्हाला मेसेज टाकायचा आहे मला, ते काय बघायचं नाही. तुमचं जर अडचण जर काय असेल तर त्यावरती मी बघतोय कधी कधी.
live तर आहे गुरुजींच्या.
हा, आणि गुरुजी चॅनल तर live वरती तर आहेच आपण. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सभासद करणार का सर्वजण? सगळेजण करणार नक्की? हा, किती झालेत?
अहमदपूर तालुक्याचे सभासद 2 महिन्याखाली झाले सभासद.
हा, अहमदपूरमधून 300 झालेले आहेत. लातूर शहरामधून, ग्रामीणमधून प्रत्येक तालुक्यातल्या व्यक्तीने जर 100% जर तुम्ही साथ दिली तर 100% आहे त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आपल्याला माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, जर उद्या ठरवलं तर प्रत्येक जिल्ह्यातून 200 किंवा 300 टार्गेट माझा आहे. मी 500 लोक टार्गेट धरले. 500 लोक जेव्हा प्रत्येक भागातून सभासद, आता तुमच्या 4000 5000 सभासद आहेत, 4000 लोक आहेत, 4000 मधून 500 लोक सभासद होत नाहीत का साहेब? होतील का नाही? व्हायला पाहिजे का नाही?
लातूर जिल्ह्यामध्ये
500 जर सभासद झाले,
अहमदपूर तालुक्यात आम्ही 300 प्लस.
1,34,000 मुलं आहेत अशी. किती मुलं आहेत हे? 1,34,000 मुलं बघा. हे सगळे सोडून दिले सरकारने. आणि ज्यांची 60 वलांडले, ज्यांनी काशीला जायचं आहे, रामेश्वर करायचं आहे, कन्याकुमारी करायची आहे, त्या माणसाला परत कामावर बोलून घेतलंय. असं अर्ध्या टाक्याचं सरकार आहे हे. मग ह्या सरकार बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला आम्हाला करायच्या असतील तर 100% तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे. हे 500 सभासद कशासाठी? जर समजा मी ठरवलं, मी जाऊन फक्त पुण्यामध्ये पहिला बसेन स्वारगेटला आणि तुम्हाला पाठीमागून बोलवेन, तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी यायचं आहे. मग एक गोळा झालं, दोन गोळा झाले, तीन गोळा झाले, चार गोळा झाले, पाच गोळा झाले, 10 मिनिटांनंतर आम्ही इथं आलोय, आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून साहेबाला सांगायची गरज नाही. साहेबाला कळून जाईल की इथं प्रशिक्षणार्थी खाली बसले आहेत, हुडकं द्यायला पाहिजे म्हणून. ते कधी तयार होईल? तुमची संख्याबळ तयार झाल्यानंतर. आतापर्यंत तुम्ही ह्या नावाखाली, त्या नावाखाली, त्या नावाखाली, आम्ही ह्यांचे, आम्ही त्यांचे, ह्याच्यामध्ये आम्ही सगळे एक आहे. तुम्ही सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे. मी तुमच्यासोबत शेवटपर्यंत 100% जर समजा सरकारला या गोष्टीपासून कधी देखील जर समजा एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी जर रात्री 1:30 वाजता भेटून 2000 कोटी जर देत असतील तर तुम्हाला आम्हाला सामान्य माणसासाठी किती पैसे लागणार आहे? तो आता सध्या 800 कोटी आपल्यासाठी या 5 महिन्यासाठी खर्च करायला सरकारला लावलेला आहे. आपण त्यांना हक्काची भाकर मागतोय. एकीकडे सरकारला एवढी माणसं लागतात, एवढ्या माणसांची गरज आहे, हे देखील त्या ठिकाणी सांगतोय. तुम्ही सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे. तुम्ही 100% साथ द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. प्रत्येकाने प्रत्येकाने ठरवायचं आहे की मी 2 सभासद, 3 सभासद, 4 सभासद देणार म्हणजे देणार. दादा, तुमचं गाव कुठलं? प्रॉपर लातूर. तुम्ही कुठल्या ह्याच्यात काम करताय तिथं? तुम्ही दादा, वय वय तुमचं बसले का? आहेत का? बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. कोणतरी गाडी चाललीच पाहिजे, ते महत्वाचं आहे. पण चालली ठीक आहे, काय हरकत नाही. तुम्ही सर्वांनी साथ द्यायला एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला सर्वांना वाऱ्यावर सोडणार नाही, कुणी देखील मोकळं भरात बसणार नाही, हे 100%. तुम्ही किती जरी काय केलं, किती जरी प्रयत्न केले सरकारने, तर सरकारला तुम्हाला काम हे द्यावंच लागेल. आणि देण्यासाठी तुम्ही सर्वांनी जेव्हा मी सांगेन तेव्हा तुम्ही सर्वांनी यायला पाहिजे. माझा तसा विश्वासच नाही तुम्ही येता याच्यावरती.
येतात येतात बाबा, येतात.
बघा बाबा तुम्ही.
हा.
सांगून बघा म्हणलं तुम्ही अजून एकदा.
आता सांगणार नाही. ज्या मी जेव्हा सांगेन तेव्हा काम असेल हातामध्ये. मी सांगितलं तुम्ही देहूला मुंबईला चालत चला, चालत चला, चालत चला गेल्यानंतर तुम्हाला वाटत काय भेटणार? जीआर भेटणार. भेटला का जीआर? जीआर भेटला का नाही? मंत्रालयात जायची गरज नाही. आपल्याला सरकार वाटत थांबवेल आणि जीआर आणून तिथं आपल्याला देईल. त्या ठिकाणी सांगितल्या पद्धतीने देहूमधून निघालो आणि एकदा 20 किलोमीटरच्या अंतरावरती जाऊन बसल्यानंतर एका ठिकाणी तुकारामाच्या मंदिरामध्ये बसलो, त्याच ठिकाणी आपण जीआर घेऊन परत आलो. आता मी तुम्हाला सांगायला आलोय, जे ज्या नगरीमध्ये, लातूरच्या नगरीमध्ये मिरजवरून पाणी आलं होतं भरून रेल्वेने, आठवतं का तुम्हाला? मी पण तिथूनच पाणी आणण्यासाठी जे म्हैसाळचं पाणी तुम्ही पाजले का नाही, ते पाणी आमच्या गावाकडे पण घेऊन गेलो मी. मी एवढे एकच आंदोलन केले नाहीत. महाराज म्हणले की कीर्तन प्रवचन सगळेच करतात, पण मी जरा जरा थोडा वेगळा महाराज आहे. मी आमच्या भागामधल्या 64 गावामध्ये निवडणुकीवर बहिष्कार टाकला होता. 64 गावातून एक देखील मतदानचं बूथ त्या ठिकाणी आलं नव्हतं. माझ्या तालुक्यामध्ये कुठेही घर जळलं तर रोख रक्कम 10,000 देणारा महाराज आहे मी. किती? रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर दुसऱ्या मिनिटामध्ये त्या माणसाला दवाखान्यात नेण्याची जबाबदारी जत तालुक्यामध्ये 123 गावामध्ये अँब्युलन्स गाड्या आहेत, म्हणजे प्रायव्हेट गाड्या मी वैयक्तिक जे नेमलेल्या आहेत त्या 123 गावामध्ये जर कोणाचे ऍक्सिडेंट झाला तर दुसऱ्या मिनिटात त्या माणसाला दवाखान्यात नेण्याचा खर्च देखील मी माझ्या आता त्या तालुक्यामध्ये करतो. एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवणारा 2010 पासून आतापर्यंत 2000 गणपती वाटलेत. कोरोना काळामध्ये 450 टन भाजीपाला, कशाला म्हणतात, 450 टन भाजीपाला आणि 57 टन धान्य, मागील त्या गावाला पाण्याच्या टाक्या, असे वेगवेगळे उपक्रम गेले अनेक वर्ष. मग हे करत असताना मी लोकवर्गणी केलेलं नाही, मी माझे स्वतःचे व्यवसाय उभा केलेत. मी हे करतोय, मला लोकांना मदत करतोय, मला पैसे द्या म्हणून जात नाही कुठं मी. आता तुमचा सगळ्यांचा खर्च कोणी केलाय? तुम्हाला पैसे मागितले का मी? का दिले पैसे? चोर बिरून दिले का?
नाही नाही बाबा, एक रुपया नाही कोणाचा.
काय घेतले? एवढ्या 40 मुंबईला जाण्यासाठी 5 टन तांदूळ, धान्य, बाकीचे गाड्या, डंपर, टेम्पो, सगळ्या गोष्टी यंत्रणा सगळ्या सज्ज केल्या. पण कुणाला कुठून एकही रुपयाची अपेक्षा न करता जर निस्वार्थी मनाने जर तुमचा माणूस करत असेल आणि ठोठो बोंबलत असेल तरी तुम्हाला बाजार फुटणं, कुठल्या पीठ खाताय तुम्ही? खरं शिक्षणार्थी जागे झाले पाहिजेत ना. बरं काय होत, फुकटमध्ये काहीच नाही तुम्हाला त्रास, आताही काय मागत नाही, पुढे मागणार नाही, फक्त तुमचा अनमोल वेळ मागतोय, तुमच्या हक्काची भाकर तुम्हाला द्यायची आहे. मग तुम्हाला जर तुमच्या हक्काची भाकर द्यायची असेल तर तुम्ही जर तुमच्या पद्धतीने जर तुमच्या हक्काच्या भाकरीसाठी तुम्ही जर प्रयत्न करत नसाल आणि तुम्हाला परमेश्वराने योगायोग हा एक तुमचा लकी पॉइंट आहे. म्हणजे एखाद्या एक ऍक्सिडेंट म्हणतो ना आपण, जसे लाडकी बहीणला जसे पैसे भेटले ऍक्सिडेंट होऊन, योगायोग आहे तुमचा, तसा लाडका भाऊ म्हणून नाही. आणि हा मुद्दा सरकारचे जे सत्तेमध्ये आहेत त्यांच्या विरोधातल्या लोकांचं भांडवल आहे. मग तुमचं भांडवल जागं करण्यासाठी तुम्ही जर झोपलेला असाल, होऊन जाईल. काय ती मिटिंग तुमची, कुठली मिटिंग ती, काय कसलं काय गुगल मीट. माझी शाळा झाल्या बरं का, मी शाळा शिकलो नाही, मी अंगठा बहादूर आहे. प्रत्येक रात्री मी एकाला सांगितलं, मी म्हणलं शाळा शिकलो नाही, म्हणले ते काहीतरी येण्यात काढायला म्हटले बाबा तुम्ही, हा हा पटत आहे म्हटले. नंतर योगायोगाने 2-3 फोन आले मला आणि म्हणलं हे वाचा तुम्ही. हे म्हणले काय कळेना, म्हणले हे मलाच एवढं कळत आहे. मी अशी शाळा शिकली की मी ह्या क्षेत्रामध्ये आहे, ह्या सगळ्या गोष्टी जरी शाळा शिकत नसलो किंवा शाळा जरी शिकली नसली तरी देखील समाजासाठी आपण काय तर करणं गरजेचं आहे. ही एक प्रांजळ मत मनामध्ये धरून आपण चाललोय. तुम्ही सर्वांनी ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सांगलीमध्ये आंदोलन केलं, सांगलीमध्ये उपोषण केलं, सांगलीमध्ये रास्ता रोको करायचं प्लॅनिंग केलं, पुण्यावरून देहूवरून मुंबईला आपण पायी चालत चाललो. एकदा नवी माननीय भरतशेठ गोगावले साहेब मंत्री आहेत, त्यांना भेटलो आपण. आमदार मला वाटते डझनाने आमदार सल्ला भेटलो, डझनाने खासदार सल्ला भेटलो, डझनाने, एक दोघांचं नाव घेऊन नाही. पण हे कधी परिवर्तन कधी होणार आहे? आता उद्या निवडणूक आहे, त्याच्या अगोदर तुम्हाला हक्काची भाकर असेल तर तुम्ही सर्वांनी साथ द्या. प्रत्येकाने सभासद हे कंपल्सरी झाले पाहिजेत. सभासद नाही झाले तर माझ्यासोबत जर आकडा कमी आला तर मी तुमच्या सगळ्यांचा फोटो करणार, आता 36 जिल्ह्याचा असं फ्रेम लावणार आणि भावपूर्ण श्रद्धांजलीचं गोल चक्र एकच आणणार आणि हे सगळं ठेवणार आणि सांगणार सर्वांना कृष्णार्पण नमस्ते, सगळे मिली म्हणणार. आता पाजा पाणी, आता पाणी पाजा पाणी. हा, नंतर याच्यावर फुल उधळा. धन्यवाद, धन्यवाद मौली.